दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुळे शहरातून एक हृदयद्रावक घटना उघडकीस आली आहे. 11 जणांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह ज्या पुस्तक प्रदर्शनावर अवलंबून होता त्या पुस्तक प्रदर्शन आगीमध्ये जळून खाक झालंय. धुळे शहरातील जेल रोड येथे असलेल्या युनिव्हर्सल पुस्तक प्रदर्शन येथे ही घटना घडली आहे. 2 दिवसांपूर्वी या ठिकाणी अचानकपणे आग लागल्याची घटना घडली. यामध्ये 25 ते 30 लाख रुपयांचे लाखो पुस्तकं जळून खाक झालेत. आपलं एकुलतं एक उदरनिर्वाहाचं साधन नष्ट झाल्याने सुनील मराठे या युवकासमोर आता करावं तरी काय असा मोठा प्रश्न उभा राहिलाय. तर कोणीतरी सूडबुद्धीने या ठिकाणी आग लावल्याचा संशय देखील या युवकाने व्यक्त केलाय.
मी सुनील महादू मराठे. मागील 8 वर्षापासून 2016पासून मी इथे पुस्तक प्रदर्शन लावलेलं आहे आणि धुळेकरांची पूर्णपणे तन्मयतेने मनापासून सेवा करत होतो आणि इथे मी पुस्तक विक्रीचा व्यवसाय करत होतो, जेणेकरून जोही कस्टमर यायचा किंवा म्हणजे की लायब्ररीचे असो, शालेय पुस्तकं असो, शाळेतले कर्मचारी, त्यांना जर कधी अ वर्ग, ब वर्ग, क वर्ग, ड वर्गाचे जे लायब्ररी असतात त्यांना तो निधी मिळतो, त्याच्यातनं पण पुस्तकं घ्यायला यायचे. बाजूला आपली गरुड वाचनालय आहे. गरुड वाचनालयामधले शेकडो मुलं माझ्याकडनं सगळे स्पर्धा परीक्षेचे पुस्तकं घ्यायचे. लहान मुलांची पुस्तकं, धार्मिक पुस्तकं, अवांतर वाचनाचे कथा कादंबऱ्या असे माझ्याकडे जवळपास 32-33 हजार पुस्तकांचा मुद्देमाल होता. आणि मुद्दल जर कधी म्हटली मी आणि त्याचा पूर्ण जर विक्री झाली असती तर माझं 37-38 लाख रुपयाचं नुकसान झालं. दिनांक 15 तारखेला शुक्रवारी माझी आई आणि मी दुकानात दिवसभर असतो. आमचा 8 वर्षामध्ये, 9 वर्षामध्ये एकही दिवस दुकान बंद नाही. आम्ही तन्मयतेने, तत्परतेने, मनापासून आणि आमचं उदरनिर्वाहाचं साधन हेच असल्यामुळे याच्यावरच आमची उपजीविका, 11 लोकांचा जो परिवार आहे तो याच्यावरच उदरनिर्वाह होत असल्यामुळे पोटापाण्याचा प्रश्न याच्यातनंच भागत असल्यामुळे आम्ही एकही दिवस सुट्टी घेतली नाही. आणि प्रत्येक दिवशी ज्या दिवशी सरकारी कर्मचारी असो, शालेय विद्यार्थी असो, कोणी असो, त्यांना शनिवारी रविवारी सुट्टी असते, त्यामुळे आम्ही देखील शनिवारी रविवारी सुट्टी घेतली नाही. म्हणजे की कस्टमर यावेत, आम्ही त्यांची सेवा करावी, पुस्तकं त्यांना प्रोव्हाइड करावे, अशा पद्धतीने सगळे काही करत होतो.
ही घटना कधी घडली आणि कशी घडली?
ही घटना शुक्रवारी ते 15 तारखेला, 15 मार्च रोजी रात्री 8:30 वाजता आम्ही 8 वाजेला दुकान बंद करून गेल्यानंतर 8:30 वाजेला घडली. आणि बाकीच्यांच्या म्हणण्यानुसार इथे शॉर्ट सर्किट झालं असं काही, पण इथे खालच्या मजल्यावर लाईट वगैरे कुठलाही प्रकार नसल्यामुळे आम्ही बॅटरीक आणतो, बॅटरीकने चार्जिंगचे लाईटं आणतो आणि लाईटं लावतो इथे. तर लाईटामुळे जर कधी म्हटलं तर चार्जिंगच्या लाईटींना आग लागणं हा काही इतकं म्हणजे खूप दुर्मिळ प्रकार आहे. जर होऊ शकलं तर चान्सेस 0.1%चे आहे, पण असं वाटतं की बुवा कोणी आग पण लावली असेल बुवा.
दरम्यान याबाबत माहिती मिळताच शिवसेना जिल्हाप्रमुख मनोज मोरे यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली आणि आचारसंहितेनंतर मुख्यमंत्र्यांकडून मदत मिळवून देण्याचं आश्वासन पीडित कुटुंबाला दिले. मराठी कुटुंबाचं उदरनिर्वाहाचं साधन आगीत भस्मसात झाल्याने जिल्हाभरातील पुस्तकप्रेमींनी आणि दानशूर व्यक्तींनी मराठी कुटुंबियांना मदत करावी असे आवाहन देखील मनोज मोरे यांनी केलंय.
पेपरमध्ये ज्यावेळेस पुस्तक विश्व आपलं ह्या ज्या पुस्तकांच्या प्रदर्शनाला आग लागली हे जेव्हा कळालं, ऐकून होतो खूप की खूप सगळंच म्हणजे हा वैश्विक विचारांचा ठेवा असलेलं हे स्थान असं ऐकून होतो. त्यांनी त्यांच्याशी ज्यावेळेस मी सकाळी माहिती घेतली की इथे काय काय होतं नेमकं तुमच्याकडे, तर त्यांच्याकडे ऐतिहासिक ठेवा होता, सगळे ऐतिहासिक सगळे कादंबऱ्या असतील, ऐतिहासिक सगळे पुस्तकं असतील, स्पर्धा परीक्षेसाठी जे काही लागतात, मार्गदर्शनासाठी जे काही पुस्तकं लागतात ते होते, लहान मुलांसाठी असेल, ज्याला जी गरज असेल, ज्याला जे ज्ञान पाहिजे असेल किंवा ज्याला जो अभ्यास करायचा असेल त्या सगळ्या गोष्टी या एका दालनामध्ये उपलब्ध होत्या. असं इतकं सुंदर म्हणजे एखादा व्यवसाय करणं हा वेगळा विषय असतो, परंतु हे ज्ञान दानाचं कार्य आहे, ज्ञान विक्रीचं हे कार्य होतं. इथून यांचा स्वार्थ आणि परमार्थ दोघं साधत होते. काही ठिकाणी आपण नफा कमवणं हा एक मूळ उद्देश असतो आणि जास्तीचा नफा कसा कमवले जाईल हे बघितलं जातं, परंतु पुस्तक विक्रीमध्ये मला वाटत नाही खूप जास्त पैसे मिळत असेल, तरी देखील या बांधवाने एक चांगली हिंमत करून आई आणि त्यांनी इथे पत्र्यांच्या शेडमध्ये 25-30 लाखाचा माल ठेवला. तो जर विकला असता तर कदाचित त्याला याच्या पुस्तका विक्रीतून 37-38 लाख रुपये मिळाले असते, म्हणजे 10-12 लाख रुपये नफा देखील मिळाला असता. परंतु हे नुकसान आग लागल्यामुळे झालेलं आहे. आता ही आग कशाने लागली हा जरी संशोधनाचा विषय असला, इथे लाईट नाही आहे त्याचं म्हणणं आहे, मग निश्चितपणे एखाद्या विकृतीने हे विकृत चाळे करून हे पुस्तक प्रदर्शन जाळलेलं आहे किंवा त्याला जाळायचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही ते सगळे गोष्टी सखोल त्यांच्याशी चौकशी केली की इन्शुरन्सचं काय असेल काय नसेल, तर त्यांनी सांगितलं की हे शेड पत्र्याचं असल्यामुळे आम्हाला इन्शुरन्सलाही अडचण आहे. जर समजा आता एवढं मोठं एखादा तरुण होतकरू तरुण इतकं मोठं एक केंद्र उभारत असेल, इतकं मोठं हे भांडार लावत असेल आणि त्याला कुठली सिक्युरिटी नसल्यामुळे असं काही दुर्घटनेमुळे ते जर जळून खाक होत असेल आणि त्याच्या जर स्वप्नांचा चुराडा होत असेल, त्याच्यासोबत आपल्या धुळेकरांच्या देखील जे काही त्यांना आवश्यक माहिती होती त्या माहितीला जे काही त्यांना इथे सहज उपलब्ध होतं त्याच्यासाठी त्यांना बाहेर गावाला जावं लागेल किंवा मिळणार नाही. परंतु अनेक शेकडो हजारो ग्रंथ असतील, शेकडो पुस्तकं इथं जे जळून खाक झाले.
या प्रदर्शनामध्ये शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, स्पर्धा परीक्षा, कादंबरी, ऐतिहासिक पुस्तकं, बालपुस्तकं यांसह विविध प्रकारची पुस्तकं होती. यामुळे या ठिकाणी नेहमीच पुस्तकप्रेमींची गर्दी असायची. मात्र आता हे पुस्तक प्रदर्शन आगीत भस्मसात झाल्याने पुस्तकप्रेमींमध्ये हळहळ व्यक्त केली जाते. नागेंद्र मोरे, दक्ष न्यूज, धुळे.